नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी गोविंद. आज आहे नांदेडमधील माहूरगड या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, इथे रेणुका माता शक्तीपीठ माहूर हे आहे आणि त्याच्याच बाजूला इथे आपल्याला माहूरगड म्हणून हा एक किल्ला बघायला मिळतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे दोन्ही ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला तर मग आजच्या या प्रवासाला सुरुवात करू.
माहूरगड हा नांदेड जिल्ह्यात कर्नाटक तेलंगणा सीमेवर वसलेला आहे. नांदेडपासून साधारण 125 किलोमीटर तर किनवटहून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर आहे. माहूर हे गावच गडाच्या पायथ्याशी असल्यामुळे पोहोचणं अगदी सोपं आहे. स्वतःची गाडी, बस किंवा बाईक या सगळ्यांसाठी हा प्रवास सहज आहे. माहूरगडाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे रेणुका माता मंदिर. हीच ती भूमी जिथे रेणुका मातेचा जन्म झाला. असं मानलं जातं, परशुरामांचे वडील जमदग्नी ऋषी आणि माता रेणुका यांची ही तपोभूमी आहे. नवरात्रात आणि पौर्णिमेला इथे प्रचंड गर्दी असते. इथली शांती आणि सकारात्मक ऊर्जा क्वचितच अनुभवायला मिळते. सध्या थंडीचे दिवस चालू असल्याकारणाने भाविकांची खूपच कमी गर्दी आहे. जर तुम्ही यायचा प्लॅन करत असाल तर हीच योग्य वेळ आहे, कारण का खूप कमी प्रमाणात इथे भाविक येत आहेत. थोड्याच वेळात आपण मंदिराच्या समोर येऊन पोहोचलो. तुम्ही पुढे बघू शकता, हेच ते मंदिर रेणुका मातेचं.
तर आता आपण जातोय रेणुका मातेच्या दर्शनासाठी. या ठिकाणी आज गर्दी खूपच कमी आहे, त्यामुळे आपल्या लवकर आपण पोहोचलो. तर चला तर मग.
इथे तुम्ही बघू शकता, भाविकांसाठी असलेल्या या रांगा पूर्णपणे रिक्त आहेत. तिथे माकडांचा खेळ चालू आहे. मंदिराच्या गर्भगृहात शूटिंग अलाउड नसल्याकारणाने इथे आपण लाईव्ह शूटिंगचं दर्शन घेऊ शकता. इथे लाईव्ह TV चालू आहे, तुम्ही बघू शकता समोर.
आपण दर्शन करून बाहेर आलोत आणि हा आहे मंदिराच्या बाजूचा परिसर. एवढी मोकळी आणि शांतता तुम्हाला कधीही अनुभवायला मिळणार नाही. मंदिर परिसरातच आपल्याला हे तुळजाभवानीचं मंदिरसुद्धा बघायला मिळतं. माहूरगडावरून दिसणारं हे माहूर शहर आणि त्यालगतच असलेला हा घाट रस्ता तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपलं दर्शन करून झालेलं आहे आणि आपण गड उतार करतोय.
तर मित्रांनो, आपलं रेणुका मातेचं दर्शन करून झालेलं आहे. तर आता आपण गडावरून खाली आलो आणि आता जातोय किल्ल्यावर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे तुम्हाला किल्ला दिसत आहे. तर चला तर आता हा किल्ला आपण एक्सप्लोअर करू. आता आपण किल्ल्यावर मध्ये प्रवेश करतोय.
किल्ल्यामध्ये प्रवेश करताच आपल्याला हे महाकाली देवीचं मंदिर बघायला मिळतं आणि हा आजूबाजूचा परिसर आहे.
माहूरगड हा प्राचीन काळापासून महत्त्वाचा किल्ला मानला जातो. राष्ट्रकूट, चालुक्य, यादव, बहमनी, निजामशाही अनेक राजवटींची या गडावर आपला अंमल गाजवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही या किल्ल्याचं फार महत्त्व होतं. व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचा आणि धार्मिक केंद्र असलेला हा किल्ला त्या काळापासून आजपर्यंत असाच्या असा महत्त्वाचा आहे. ही सर्वदूर पसरलेली गडाची तटबंदी या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि तटबंदी लगतच असलेली ही पायवाट. हा आहे गडावरील बुरुज. वाटतोय का बुरुज आहे म्हणून? अशी काही अवस्था आहे आपल्या इथली गडकिल्ल्यांची. असा काहीसा हा किल्ला आहे. यामध्ये बघण्यासारखं फार काही नाही, कारण का पूर्ण ह्या झाडांनी झाकून गेलेला आहे.
माहूर येथील या रामगड किल्ल्यावरील हा एकमात्र बुरुज आणि ही तटबंदी वगळता पूर्ण किल्ल्यामधील परिसर हा या झाडांनी व्यापला आहे. मध्ये आपल्याला काहीही बघायला मिळणार नाही, फक्त ही तटबंदी तेवढी सुस्थितीत आहे आणि हा समोर दिसतोय तो एक बुरुज बस. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला रेणुका माता संस्थान आणि त्यालगतच असलेला या माहूरगडाचा ब्लॉग. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय.